21 एप्रिल 2024 रोजी महावीर जयंती, महावीर जन्म कल्याणक आपण सर्व जैन समाजातर्फे तेरापंथ भवन येथे साजरा करत आहोत. कोंढवा कात्रज परिसरातील जैन समुदाय मोठ्या संख्येने तिथं राहण्यास आल्यामुळे व पुणे शहरातील, पुणे जिल्ह्यातील किंवा महाराष्ट्रातून व संपूर्ण भारतातून कामानिमित्त किंवा रोजंदारीनिमित्त बहुसंख्य समाज हा तिथे विस्थापित झालेला आहे. तर ऑलरेडी इतके वर्ष खाली 1950 वर्षापासून सकल जैन समाजातर्फे सिटीमध्ये एक रॅली निघते, परंतु कात्रज कोंढवा परिसरामध्ये एवढा मोठा समाज आल्यानंतर त्या परिसरात कोणताही सण साजरा होत नव्हता आणि त्याच्यामुळे प्रत्येकाला या महावीर जन्म कल्याणकमध्ये सहभागी होता येत नव्हतं. या दृष्टीने गेल्या वर्षापासून कात्रज कोंढवा परिसरात मिरवणुकीचं आयोजन केलं जातं, या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. त्यानिमित्त सकाळी 21 एप्रिल रोजी सकाळी 7 वाजता मिरवणुकीचं आयोजन केलेलं आहे. त्याचा रूट महावीर चौक राजगुरू सोसायटीपासून सुरुवात होऊन VIT college road मार्गे जाऊन कात्रज कोंढवा रोड मार्गे येऊन नंतर शत्रुंजय मंदिरापासून उजव्या हाताला वळून शांतीनगरपर्यंत तो रूट आहे. त्यानंतर तेरापंथ भवनला याची सांगता होणार आहे. चारही संप्रदायातील गुरु भगवंत, अनेक मंडळं, सामाजिक संस्था, महिला मंडळ, युवक मंडळ सर्व याच्यात सहभागी होणार आहेत आणि गुरु भगवंताच्या आशीर्वादाने, प्रवचनाने आणि महामंगलपाठाने या कार्यक्रमाची सांगता होईल. त्यानंतर या कार्यक्रमात भोजन व्यवस्था पण ठेवलेली आहे.
काय आवाहन करणार
सर्व जैन समाजाला एकच आव्हान आहे की हा जो उत्सव आहे हा आपल्या परमपित्याचा उत्सव आहे, भगवान महावीरांचाच उत्सव आहे, ज्यांच्या शासनामध्ये आपण आत्ता जगत आहोत. तर सर्वांना विनंती आहे, सर्व समाज, जैन समाज आणि जैन समाज इतर सर्वांना विनंती आहे की मोठ्या संख्येने सदर कार्यक्रमात उपस्थिती लावावी आणि आपला सहभाग नोंदवावा ही विनंती सर्व जैन समाजातर्फे मी विनंती करत आहे.
नमस्कार, मी नितीन जैन. यावेळी कोंढवा कात्रज परिसरमध्ये पहिल्यांदा आम्ही टू व्हीलरची रॅली काढतो आहे आणि आमच्या यावेळी पाणी वाचवा पाणी जिरवा आणि भगवान महावीरांचा संदेश सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचावा या निमित्ताने टू व्हीलरची रॅली काढलेली आहे, जी कोंढव्यातील भगवान महावीर चौक राजगृह इथनं निघून शत्रुंजय मंदिर आणि टोटल मग पुढं सहकारनगर बिबेवाडीला वसंत बाग आणि तो भाग करत महावीर प्रतिष्ठानला त्याची सांगता करण्यात येणार आहे. आणि मी उत्सव समितीतर्फे सर्व पुणेकरांना विनंती करतो की त्यांनी याच रॅलीमध्ये आपला सहभाग करावा. धन्यवाद.